नमस्कार बालमित्र हो, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी या सणावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा आपल्या भारताचा महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यात साजरा केला जातो. या सणाला गोकुळ अष्टमी असे देखील म्हणतात. हा सण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस आहे. भगवान श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. भगवान श्रीकृष्णाचे संगोपन यशोदा माता आणि नंदबाबा यांनी केले. जन्माष्टमी सण भगवान श्रीकृष्णांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. हा सण रक्षाबंधन नंतर येणाऱ्या अष्टमी तिथीला साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मंदिरांची फुलांनी सजावट केली जाते. जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येकजण दुपारी बारापर्यंत उपवास करतात. या दिवशी सर्व प्रकारची हंगामी फळे, दूध, लोणी, दही, पंचामृत, धने, सुकामेवा, पंजरी, हलवा, अक्षत, चंदन, रोली, गंगाजल, तुळस, खडीसाखर इत्यादी देवाला नैवेद्य अर्पण करून रात्री बारा वाजता पूजा करतात. या दिवशी ठिकठिकाणी श्रीकृष्णांच्या रासलीलांचे सादरीकरण केले जाते. श्रीकृष्णाची गाणी, गवळणी, भजन, पाळणा इत्यादींचे गायन केले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी मथुरा व वृंदावनात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा सण आपल्याला आनंद, उत्सव देऊन जातो. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.